कनेक्ट झालेल्या या रवळगाव नगरीमध्ये रुरल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित नूतन महात्मा फुले महाविद्यालय यांनी जो NSSचा कॅम्प या ठिकाणी आयोजित केला, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या प्राचार्य, त्याचप्रमाणे नियोजन समितीचे सर्व सर, खऱ्या अर्थानं हा सप्ताह या ठिकाणी आपण पार पडला. पहिल्या दिवशीची जी शोभा होती त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये योगदान घडलं. आता मुली या ठिकाणी बोलल्या, पण बोलत असताना खऱ्या अर्थानं ही बोलण्याची संधी म्हणण्यापेक्षा एक स्वतंत्र असं व्यासपीठ आपल्याला कुठेतरी बोलता यावं, कारण आपण शिकतो आणि उद्या भविष्यामध्ये तुम्ही एक चांगल्या प्रकारचे नामांकित शिक्षण घेत असताना एक चांगल्या प्रकारचे अधिकारी होताल, कारण हा शिक्षण ह्या खऱ्या अर्थानं पुढे एक संधी प्राप्त करून देतो आणि ते व्यासपीठ निर्माण कोण करून देतात, आपले शिक्षक निर्माण करून देतात. थोडकं का होईना मला एक म्हणायचे की ज्यावेळेस खरं बौद्धिक कौशल्य जे असतं लहान मुलांचं, पाठांतर केलेलं भाषण ऐकायला आपल्याला इतकं गोड वाटतं. पहिली ती चौथीची मुलं असतात, तुम्ही त्याच्यातून गेलेला, किती 8 तास असतो, 6 दिवस त्या मुलीनं मुलांना पाठ केलेला असतो. शेवटच्या दिवशी जर म्हणलं भाषणं घेऊ नका कार्यक्रमाने, तर किती त्याचा डिसमूड होतो. तसं मुलींच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज मी महिला सबलीकरणाच्या कामामध्ये तुम्ही योगदान दिले. मुलींना लक्ष द्या 2 मिनिटं.
परिचय नाही.
लेकोराचं हित जाणे माऊलीचे चित्त ऐशी, कळवळ्याची जाती करी लाभावी न कृती, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. तर दुसऱ्या अभंगात सांगतात, कुळे कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. याच्यामध्ये कन्येला प्राधान्य दिले. याचा अर्थ का दिलाय, त्याचं उदाहरण असं आहे, कन्याच्या बाबतीत जर बोलायचं तर 2 ठिकाणचा उद्धार करते बघा. ज्या ठिकाणी 18 वर्षापर्यंत झोपटली जाते ती आई वडिलांचा, आईचा वडिलांचा उद्धार आणि सासरचा उद्धार. म्हणूनच आता शासनाने मुलीच्या बाबतीमध्ये लग्न जरी झालं तरी माहेरचं आणि सासरचं दोन्ही नावं लावण्याची प्रथा जी घेतली, याचं कारण खऱ्या अर्थानं स्त्री आहे. आणि स्त्री बाबतीत बोलायचं जर झालं तर आता शासनाच्या अनेक प्रकारच्या नियमाप्रमाणे मुलांच्या आणि मुलींच्या लग्नामध्ये आपण जवळपास 5 वर्षाचा फरक ठेवला आहे. 18 वर्षाचं मुलीचं वय झालं की लग्न आहे, 21 वर्ष 22 वर्ष असेल तर मुलाचं आहे. याचा अर्थ 5 वर्षाचा फरक कसा आहे, मुलगी ही 5 वर्षांनी मुलापेक्षा जास्त हुशार आहे, जवळपास सारखी. कारण याचा अर्थ असा की मुलीकडे जी विचारशक्ती आहे ती मुलापेक्षा 5 वर्षांनी प्रबळ आहे. 5 वर्षाचा डिफरन्स ती काढू शकते.
बोला ना, आदित्य बोल ना.
म्हणून वय जर कमी ठेवलं असलं तर विचाराची देवाणघेवाण न वाद करता संवाद करण्याचं, सुसंवाद करण्याचं काम ही मुलगी निश्चित करते. तिच्या बाबतीत सांगायचं तर संतांच्या बाबतीत कळले. आज जर पाहिलं तर ज्ञानी माणसं असतात ना, ते दोष या जगामध्ये राहत नाहीत बघा. ज्ञानी माणसाच्या बाबतीत सांगायचं जगद्गुरु या ठिकाणी सांगतात की कैवल्य साम्राज्य ज्ञानेश्वर महाराज 16व्या वर्षी त्यांनी पण ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका लिहिली.
आणि प्रत्येक भावंडासाठी 2-2 वर्ष करता 6 वर्षी 21व्या वर्षी त्यांनी समाधी घेतली. याचा अर्थ ज्ञानी माणसं जास्त दिवस का राहत नाहीत? का ज्ञान पक्षी अंगणे उतरते तैसे असावे संसारी. आपलं काम झालं निघून गेलं पाहिजे. तसंच संतांचं जीवन आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही या 6 दिवसामध्ये चिंतामणीच्या दरबारामध्ये त्या दिवशी सांगितलं मी की शिव भगवान शंकर शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. हे भगवान शंकराचं दैवत असं आहे, एक जरी फुल वाहिलं, एक जरी बेलाचं फुल पाहिलं आणि जरी अभिषेक केला तरी त्यांना देणारा एकच आहे की सगळ्यांना भक्तीतून मार्ग देणारं दैवत एकच आहे. 6 दिवसामध्ये केलेल्या ज्ञानदानाचं काम बऱ्याचशा गावामध्ये असाल, पण तुम्ही या ठिकाणी आलात मग चिंतामणीचं दैवत कुठं नाही. निश्चितपणे प्रत्येकाच्या जीवनामध्ये निश्चित चिंता दूर होईल, परंतु त्या ठिकाणचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी राहणार आहे. याच्यामध्ये ग्रामस्थांच्या बाबतीतून काही तुम्हाला सहकार्य झालं असेल, काही कमी पडलं असेल तरी ग्रामस्थांच्या वतीनं मी काही मोठं धन्यवाद देण्यापेक्षा थोडीफार आमच्याकडून दिलगिरी व्यक्त करतो. कारण गाव आहे, गावामध्ये कार्यकर्ते असतात, प्रयत्न करायचा प्रयत्न केलाय. आम्ही माझ्या म्हणण्यापेक्षा आपण सर्वांनी मिळून कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीपणे करण्याकरता ज्यांनी चहाची व्यवस्था केली असेल, नाश्ता दिला असेल, अन्नदान केलं असेल, आज या ठिकाणी आमचे खरं तर पर्वत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष मोहन तात्या रासकर हे हॉटेल पर्वत नगरला आहेत. त्यांच्या एका नातीचं साखरपुडा असल्यामुळे त्या ठिकाणी येऊ शकले नाहीत. तुम्हाला 6 दिवस त्यांनी चहा पाण्याची व्यवस्था, गुलाबजामचे जेवण त्यांनी या ठिकाणी दिले. अन्नदान करत असताना कोणाच्या नावावरती बँक बॅलन्स असावा किंवा नावावर जमीन असावा ही अजिबात चालत नाही. त्यासाठी फक्त दातृत्व असावं लागतो. त्याचे एक उदाहरण 2 मिनिटात सांगतो तुम्हाला. कर्ण हा दानशूर होता. कर्ण दानशूर असताना कर्णाचं नाव सगळीकडे होतं, परंतु भगवान शंकर म्हणत असतात तसं अर्जुनाने सांगितलं, देवा तुम्ही सांगताय खरं की खऱ्या अर्थानं दानशूर दानशूर आहे, आमचं खातं त्यांचं गाता, हे कसं? भगवान शंकर त्या ठिकाणी शंकर आपल्या म्हणण्यापेक्षा अर्जुनाने सांगितलं म्हणल्याबरोबर त्या ठिकाणी भगवान या ठिकाणी म्हणले श्रीकृष्ण की मी तुझी परिस्थिती घेतो म्हणले. आणि मग प्रचिती घेत असताना याचक म्हणून एका ब्राह्मणाचं साधं एक वयस्कर रूप घेऊन त्या ठिकाणी कर्णाच्या आणि अर्जुनाच्या दारामध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांचा मुलगा देहात पावलेला होता. त्याच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांनी लाकडं मागितली. पहिल्यांदा गेले कोणाकडे? अर्जुनाकडे गेले. पाऊस येत होता, म्हणजे माझ्या मुलाचं देहावसान झालं, त्याचा अंत्यविधी करण्यासाठी लाकडं पाहिजे, पाऊस येतोय. ते म्हणले लाकडं मिळतील, परंतु ओले लाकडं याचा अर्थ काय? ते म्हणला ओले अजिबात चालत नाही, त्याला काय पाहिजे? लाकडं वाळले पाहिजे. ते देऊ शकला नाही. त्या ठिकाणी गेले. तेच याचक त्या ठिकाणी ज्यावेळेस कर्णाच्या दारात गेला, त्या तुम्हाला कर्णाने सांगितलं काय पाहिजे, म्हणजे असं असं परिस्थिती, माझ्या मुलाच्या अंत्यविधीसाठी लाकडं पाहिजे. त्यांनी सांगितलं ओले लाकडं, परंतु का स्वतःचा पलंग त्या ठिकाणी असणारा तो त्या ठिकाणचा पलंग मोडून त्या कर्णाला त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी त्या काय दातृत्व असावं लागतं. ते ज्यावेळेस अर्जुनाला समजलं त्यावेळेस अर्जुन म्हणला माझ्या घरात लय होते आणि होते पण तुला द्यायची बुद्धी नव्हती. याचा अर्थ चिंतामणीच्या दारामध्ये आल्यानंतर सगळ्यांना भक्ती प्रेमानं आनंद घेता आला. मुलांना आता प्रत्येकाच्या भावना सांगितल्या. मूळ विषयाकडे येत असताना हा सप्ताह झालेला आहे. योग तुमचा खूप चांगला आहे. येत्या 12 तारखेला या ठिकाणी शिवरात्रीचा सप्ताह सुरू होतोय. हे पटांगण जे आज सुशोभित झालं, मुलींनी रांगोळी काढली, तर खऱ्या अर्थाने शिवरात्रीला या ठिकाणी सप्ताह 5 दिवसाचा सप्ताह होणार आहे. त्या सप्त्याची सुरुवात तुमचे पाय या ठिकाणी लागले. खऱ्या अर्थानं तुम्ही सुद्धा भाग्यवान आहात म्हणण्यापेक्षा असा योग परत परत तुमच्या सारख्या यावा आणि तुमच्या पाठीमागे असणाऱ्या सगळ्या तुमच्या परिवाराला, तुमच्या भावी जीवनाला या ठिकाणी चिंतामणी देवस्थानच्या वतीनं, रवळगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि चिंतामणी देवस्थान लालगीर स्वामी संस्थान वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, प्रमुख पाहुण्यांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.